लँड रेकॉर्ड्स या प्रमुख विषयामध्ये what are the land record, explain the details, the particular to be included in the record of rights as per the Maharashtra Land Revenue Code 1966, अर्थात कायदेशीर दस्तऐवज या संदर्भात मालकी, ताबा, शेती हक्क, भाडेकरार, महसुली इत्यादी हक्कांचे संपूर्ण अभिलेख अर्थात कायदेशीर नोंदवही पुरावा या संदर्भात आपण या प्रश्नामध्ये चर्चा करणार आहोत. आणि महाराष्ट्र जमीन हक्क कायदा 1966 या अंतर्गत या प्रश्नाची विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. विनंती आहे की Law in Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करायला, लाईक करायला विसरू नका. जमिनीची मालकी हक्क अर्थात जमिनीच्या मालकी हक्कासंदर्भात मालकी, शेती, वापर व महसुलीबाबतची माहिती नोंदवून ठेवणारा कायदेशीर दस्तऐवज म्हणजे लँड रेकॉर्ड अर्थात भूमी अभिलेख. जमिनीच्या प्रशासन, महसुली आणि महसूल वसुली आणि मालकीविषयक पारदर्शकता राखण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जमिनीच्या मालकी संदर्भात मर्यादा, वापर आणि हक्काबाबत वाद कमी करण्यासाठी सुद्धा नोंदवहीचा महत्त्वाचा भाग आहे. याचा अर्थ काय? लँड रेकॉर्ड म्हणजे जमिनीवरील मालकी, ताबा, शेती हक्क, भाडेकरार, महसुली इत्यादी हक्काचे संपूर्ण अभिलेख या गोष्टी या संदर्भात येतात. जमिनीवरील हक्क, बंधने, खंड, उत्पन्न, ताबा, शेती पद्धती, वाटणी इत्यादी सर्वांचा समावेश या कायदेशीर दस्तऐवजामध्ये येतो. ही नोंदवही कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरून जमीन व्यवहार, वारसा हक्क, वाद सोडवण्यासाठी सुद्धा वापरली जाते. Provision for records of rights MLRC 1966, section 147 to 1459, section अर्थात कलम 147 ते 159, सेक्शन 147 एक्सप्लेन फ्रॉम प्रोव्हिजन्स. राज्य शासनाचा अधिकार काही भाग, गावे, जमिनी यांना कलम 148 ते 59 लागू न करण्याचा किंवा अंशतः लागू करण्याचा यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. सेक्शन 148, record for rights ROR तयार करणे. अर्थात प्रत्येक गावासाठी रेकॉर्ड ऑफ राईट्स, ROR म्हणजे रेकॉर्ड्स ऑफ राईट्स तयार केला जातो. त्यात खालील नोंदी असतात. रेकॉर्ड ऑफ राईट्समधील प्रमुख तपशील जर पाहायचा म्हटलं तर जमिनीचे मालक, धारक, भोगवटेदार, भाडेकरू, कर्जदार, मॉर्गेज यांची नावे, त्यांचे हक्क, स्वरूप व व्याप्ती, ओनरशिप, टेनन्सी, मॉर्गेज आणि असेसमेंट वगैरे. जमिनीवरचा मूळ अर्थात जमिनीवरचा महसुली आणि भाडे किती, राज्य सरकारने वेळोवेळी निर्धारित केलेले इतर तपशील. सेक्शन 48A, digital स्वरूपातील नोंदी. अभिलेख संगणकीय पद्धतीने डिजिटल स्टोरेज व्हॉइसवर सर्व्हर, CD किंवा डाटाबेस देखील ठेवता येतील. Section 149, acquisition of rights of reported. जमिनीवरील हक्क मिळाल्यास ते 3 महिन्यात तलाठेस कळवणे बंधनकारक आहे. हक्क मिळण्याचे अधिकार अर्थात वारसा हक्क, विक्री आणि खरेदी, गिरवी आणि कर्ज म्हणजे मॉर्गेज, विक्री खरेदी म्हणजे ट्रान्सफर आणि वारसा हक्क म्हणजे इनहेरिटन्स, भाडेपट्टा, लीज आणि इतर कायदेशीर माध्यमे. याच्यात अपवाद काय आहे? तर नोंदणीकृत दस्तऐवजांमध्ये रिपोर्टिंगची गरज नाही आणि कलेक्टरच्या परवानगीवर आधारित हक्क. सेक्शन 150 काय सांगतात? Register of maintenance and register of disputed cases. तलाठ्याने सर्व हक्क बदलांची नोंद म्हणजे मोशन रजिस्टरमध्ये करणे, नोंदवहीची जाहिरात म्हणजे नोंदीची जाहिरात सर्व सार्वजनिक ठिकाणी लावणे आणि संबंधित व्यक्तींना लेखी सूचना देणे. वाद असल्यास रजिस्टर ऑफ डिस्प्यूट केसेसमध्ये नोंदी करणे आणि सर्व नोंदी महसुली अधिकाऱ्यांनी तपासून प्रमाणित करणे. मतभेदांचे निवारण एक वर्षाच्या आत करणे अपेक्षित. Section 151, obligation to furnish information. व्यक्तींनी जमीन संबंधी सर्व आवश्यक माहिती, दस्तऐवज तलाठ्याला देणे बंधनकारक आहे. सादर केलेल्या दस्तऐवजांची पावती देणे आवश्यक आहे. धारकास त्याच्या जमिनीची माहिती असलेली जमावबंदी बुकलेट पुरवावे. सेक्शन 152, Fine of neglect. माहिती न देणे किंवा रिपोर्टिंग न केल्यास रुपये 5 पर्यंत दंड, जो लँड रेव्हेन्यू प्रमाणे वसूल होतो. सेक्शन 153, प्रिपरेशन ऑफ मॅप्स. महसुली अधिकारी गावे, नकाशे, योजना तयार करणे किंवा सुधारित करू शकतात. सर्व जमीन महसुलाप्रमाणे वसूल. सेक्शन 154, इंटिमेशन टू ट्रान्सफर. नोंदणी अधिकारी, सब रजिस्ट्रार यांनी नोंदणीकृत जमीन व्यवहाराची माहिती तलाठी व तहसीलदारास देणे आवश्यक. Section 155, correction of clerical errors. लिपिकीय चुका दुरुस्त करण्याचा अधिकार कलेक्टरला. संबंधित व्यक्तींना आधी नोटीस देणे आवश्यक. सेक्शन 156, ॲडिशनल लँड रेकॉर्ड. प्रत्येक गावासाठी राज्य सरकारला नियमानुसार अतिरिक्त नोंदी तयार केल्या जातात. Section 157, presumption of correctness. Rights of records व मोशन रजिस्टर मधील नोंदी योग्य मानल्या जातात तोपर्यंत उलट सिद्ध होत नाही. सेक्शन 158, बार ऑफ सूट्स. या अध्यायाखाली तयार केलेल्या नोंदीविषयी राज्य किंवा अधिकाऱ्यांवर खटला भरता येणार नाही. Section 159, existing records continue. Naveen ROR तयार होईपर्यंत आधीच्या सर्व नोंदी कायदेशीर वैध मानल्या जातील. Cancellation. Maharashtra Land Revenue Code 1966नुसार record of rights हा जमीन प्रशासनाचा मुख्य आधार आहे. यात जमीनधारकाचे नाव, हक्क, ताबा, महसूल, जमीन व्यवहार, नकाशे, दुरुस्ती, डिजिटल डेटा इत्यादी सर्व नोंदी असतात. या नोंदी कायदेशीर पुरावा म्हणून मान्य असून त्यांना प्रामाणिकता, प्रिझम्पशन ऑफ करेक्शन प्राप्त आहे. त्यामुळे ROR हे जमीन व्यवहार, मालकी हक्क, वाद निवारण आणि महसुली याचे मूलभूत साधन आहे. यानंतर याच विषयामध्ये आपण अजून एक दुसरा प्रश्न पाहूयात. तो म्हणजे assessment and settlement of land revenue of agriculture land under the Maharashtra Land Revenue Code 1 1966.
इंट्रोडक्शन अर्थात महाराष्ट्र जमीन वसुली संहिता 1966 अंतर्गत जमिनीच्या महसुलीच्या मूल्यांकन व सेटलमेंटची संपूर्ण प्रक्रिया नियंत्रित केली जाते. जमिनीचा प्रकार, मातीची गुणवत्ता, पीक उत्पादन, हवामान, सिंचन, बाजारभाव इत्यादी आधारांवर महसुली निश्चित करण्याची पद्धत प्रदान केली आहे. राज्य सरकारला मूळ ओरिजिनल किंवा पुनर्मूल्यांकन सेटलमेंट करण्याचा अधिकार आहे. जमिनीच्या वर्गीकरणावर आधारित standard rate, group classification, value यांचा वापर करून महसूल निश्चित केला जातो. सेटलमेंटची वैधता, दुरुस्ती, अपील, सवलती, जलसुविधेमुळे वाढीव मूल्यांकन वेगळे वगळणे यासंबंधीची प्रक्रिया कोडमध्ये दिली आहे. प्रोव्हिजन्स कशा पद्धतीने केल्या तर सेक्शन 90 to 107 MLRC 1966, म्हणजे कलम 90 ते 107 पर्यंत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहता येईल. या कलमानुसार महसुली सेटलमेंट संबंधी महत्त्वाच्या संज्ञाची व्याख्या पुढीलप्रमाणे आपल्याला सांगता येईल. ती मुख्य संज्ञा काय आहे? क्लॅरिफिकेशन व्हॅल्यू, अर्थात माती, पाणी, स्थान, हवामान इत्यादी सर्व घटकांच्या आधारावर जमिनीचे तुलनात्मक मूल्य. क्लास ऑफ लँड, जमिनी प्रकार जसे वर्कर्स, जिरायत, भात जमीन, बागायत, फॅक्टर केल. प्रत्येक जमीन वर्माच्या मूल्याचे प्रमाण दाखवणारा अधिकृत मापदंड. ग्रुप, भौगोलिक स्थिती, हवामान, पिके, इतर गोष्टी समान असलेला विभाग. सेटलमेंट, महसुली मूल्यांकन ठरवण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि स्टँडर्ड रेट, जमीन वर्गाच्या सरासरी उत्पादन आधारित सरासरी उत्पादनाच्या 1.25 पेक्षा जास्त नसावा. आणि टर्म ऑफ सेटलमेंट, सेटलमेंटची वैध कालावधी आणि झोन, समान भौगोलिक व कृषीविषयक वैशिष्ट्य असलेल्या तालुका किंवा तालुक्याचे समूह. याच्यातला दुसरा मुद्दा आहे forest as to settlement, section 91. Settlement करण्यासाठी सरकारने त्याचे अंदाजपत्रक, फोरकास्ट तयार करणे आवश्यक आहे. सार्वजनिक सूचना काढून हरकती मागवणे आवश्यक आहे. प्रस्ताव 21 दिवसाच्या आधी राज्य सरकारच्या विधानसभा सदस्यांना पाठवणे. सदस्यांना सेशन सुरू होण्यापूर्वी बदल सुचवण्याचा अधिकार. कर्मचाऱ्यांच्या व जनतेच्या हरकती विचारात अंतिम निर्णय. Power of state government, section 92.
राज्य सरकार मूळ किंवा पुनर्मूल्यांकन सेटलमेंट करण्यास आदेश देऊ शकते. वर्तमान सेटलमेंट कालावधी संपण्यापूर्वी महसूल वगळता येत नाही. 4. Terms of settlement, section 93. प्रत्येक सेटलमेंटचा कालावधी 30 वर्ष असतो. 30 वर्ष पूर्ण झाल्यावर नवीन सेटलमेंट येईपर्यंत जुने सेटलमेंट लागू राहते. पाचवा मुद्दा, How assignment is determined, section 94. महसुली ठरवताना खालील घटकांचा विचार: भौगोलिक वैशिष्ट्य, हवामान, पर्जन्यमान, पीक उत्पादन, बाजारभाव, मजूर उपलब्धता, सिंचन सुविधा. सेटलमेंट ऑफिसर जमिनीच्या क्लासिफिकेशन व्हॅल्यूनुसार प्रत्येक शेताचे स्वतंत्र मूल्यांकन करतो. आणि त्यातला सहावा मुद्दा, Increase in alone not to affect assignment, section 95. शेतकऱ्याने केलेल्या सुधारणा म्हणजे इम्प्रूव्हमेंट विचारात घेऊन महसुली वाढवता येत नाही. Settlement officer procedure, section 96. Settlement officer खालीलप्रमाणे काम करतो. जमिनीचे ग्रुपमध्ये वर्गीकरण, प्रत्येक समूहासाठी सरासरी उत्पादन निश्चित करणे, सेटलमेंट रेट निश्चित करणे, चौकशी व सर्व माहिती गोळा करणे आणि कलेक्टरकडे प्रस्ताव पाठवणे. Publication of settlement report, section 97. कलेक्टरने settlement report प्रसिद्ध करणे आवश्यक. प्रत्येक गावात सूचना लावून 3 महिन्यांच्या आत हरकती मागवणे. Submission of settlement report, section 98. हरकतीसह settlement report collector राज्य सरकारकडे पाठवतो. Reference to revenue tribunal. Reference to revenue tribunal, section 99. Settlement विरोधात असंतुष्ट व्यक्ती 2 महिन्यात रेव्हेन्यू ट्रिब्युनलकडे अर्ज करू शकतो. ट्रिब्युनल चौकशी करून मत तयार करणे. State government orders, section 100. हरकती रिपोर्ट ट्रिब्युनलने मत विचारात घेऊन राज्य सरकार अंतिम आदेश देते. राज्य सरकारचे आदेश अंतिम, कोर्टात आव्हान देता येत नाही. 12वा मुद्दा, Water advantages exemption, section 101. जलसुविधा असलेल्या जमिनीसाठी महसुली सवलती देण्याचा अधिकार राज्य सरकारला. 6 महिन्यांच्या नोटिसीनंतर सवलत रद्द करता येते.
13वा मुद्दा आहे इंट्रोडक्शन ऑफ सेटलमेंट. सरकारचा आदेश आल्यानंतर नवीन सेटलमेंट लागू होते. जास्त महसूल असल्यास त्या चालू वर्षातील फरक माफ केला जातो. क्लेम ऑफ एक्झम्पशन, सेक्शन 103. महसुली सवलतीचा दावा करणाऱ्याने सेटलमेंट ऑफिसर समोर हक्क सिद्ध करणे आवश्यक. असेसमेंट ऑफ एक्सपेन्शन लँड, 104. सवलती रद्द झाल्यावर अधिकाऱ्यास अशा जमिनीचे महसुली मूल्यांकन करण्याचा अधिकार. 16वा मुद्दा, assessment for water advantage, section 105. सिंचन सुविधा, जलसाठा इत्यादींचा लाभ असल्यास सरकार अतिरिक्त महसूल आकारू शकते. यासाठी 6 महिन्यांची पूर्वसूचना बंधनकारक. 17, Collector's power to correct error, section 106. क्षेत्रफळ किंवा मूल्यांकनातील चुका दुरुस्त करण्याचा अधिकार. झालेली जादा वसुली परत किंवा पुढील महसुलात समायोजित केली जाते. ओल्ड सेटलमेंट, सेक्शन 107. संहितेपूर्वी सेटलमेंट वैध मानली जातात आणि नवीन सेटलमेंट येईपर्यंत चालू राहतात. कन्सोलिडेशन. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 नुसार कृषी जमिनीच्या महसुलीचे मूल्यांकन म्हणजे जमीन वर्गीकरण, उत्पादकता, हवामान, बाजारभाव यावर आधारित वैधानिक प्रक्रिया. राज्य सरकार, कलेक्टर, सेटलमेंट ऑफिसर्स यांच्या संयुक्त कार्यातून सेटलमेंट 30 वर्षासाठी लागू केली जाते. सुधारणा. जलसुविधा सवलती, अपील, दुरुस्ती यांची स्पष्ट तरतूद असल्यामुळे संपूर्ण महसुली प्रणाली कार्यक्षम आणि पारदर्शक राहते. म्हणजे या सगळ्या दोन्ही प्रश्नामध्ये आपल्याला जमीन महसुली कायदा 1966 नुसार जमिनीचे हक्क, जमिनीच्या वेगवेगळ्या गोष्टी आणि एकूणच कायद्याची रूपरेषा या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न साध्या शब्दात करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा, जास्तीत जास्त शेअर करा. लँड लॉ संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ आपण पाहत चला. धन्यवाद.